महाराष्ट्र लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक जागा कोणाला मिळाल्या तर महायुतीकडून भाजपला आणि महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला. भाजप तब्बल अठ्ठावीस जागांवरती निवडणूक लढवतोय तर ठाकरेंची शिवसेना एकवीस जागांवरती निवडणूक लढवत आहे. तेरा मे रोजी मतदान झालेल्या चौथ्या टप्प्यात कोणाचे किती उमेदवार मैदानात होते याचा विचार करायचा झाल्यास भाजपचे सात, शिंदेच्या शिवसेनेचे तीन, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे एक, ठाकरेंच्या शिवसेनेचे चार, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे चार, काँग्रेसचे तीन उमेदवार मैदानात आहेत. शरद पवारांच्या उमेदवारांची कुठे किती ताकद आहे यावर आम्ही सविस्तर व्हिडिओ केला आहे. वरील आय बटनवर क्लिक करून त्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊ शकता. आता फोकस करू उद्धव ठाकरेंच्या मैदानात असलेले किती उमेदवार बाजी मारू शकतात. नमस्कार, मी सूरज पाटील आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. उद्धव ठाकरेंचे कोणत्या मतदारसंघात कोण उमेदवार कोणाच्या विरोधात उभे आहेत त्यावर एक धावती नजर टाकू. औरंगाबादमधून चंद्रकांत खैरे विरुद्ध एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे संदीपान भुमरे आणि एम I एमचे इम्तियाज जलील मैदानात आहेत. जळगावमध्ये करण पवार विरुद्ध भाजपच्या स्मिता वाघ अशी लढाई आहे. मावळमध्ये संजोग वाघेरे विरुद्ध एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे Srirang बारणे अशी लढत आहे आणि शिर्डीमध्ये Bhausaheb Vakchoure विरुद्ध एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे Sadashiv Lokhande अशी फाईट होत आहे. या सगळ्या मतदारसंघाबद्दल आता सविस्तररित्या माहिती समजून घेऊ. सुरुवात करू तिरंगी लढत असलेल्या औरंगाबाद लोकसभा मतदारसंघापासून. सुरुवातीलाच एक टीप अशी की औरंगाबादचं नामकरण छत्रपती संभाजीनगर असं जरी झालं असलं तरी निवडणूक आयोगाच्या अहवालात अजूनही औरंगाबाद असाच उल्लेख आहे. त्यामुळे या व्हिडिओमध्ये औरंगाबाद हाच उल्लेख केला गेला आहे. इथं ठाकरेंच्या शिवसेनेकडून चंद्रकांत खैरे, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून संदीपान भुमरे आणि एम I am कडून इम्तियाज जलील अशी लढाई आहे. इम्तियाज जलीलांबद्दल बोलायचं झाल्यास ग्रामीण भागातल्या मतदारांचा सपोर्ट, गेली पाच वर्ष मतदारसंघात काही प्रमाणात ऍक्टिव्ह असल्याचा फायदा, शहराचं नाव बदलल्याचा मनात असलेला राग आणि संसदेत मांडलेले अनेक प्रश्न, सोबतच मराठा आरक्षण, धनगर आरक्षण आणि मुस्लिम आरक्षणावर मांडलेली भूमिका यामुळे इम्तियाज जलीलांना काही प्रमाणात फायदा होऊ शकतो. मात्र मतदारांचे फोन न उचलणं, दिलेली आश्वासने पूर्ण न करणं, नाराजीमुळे पंचवीस पैकी बारा नगरसेवकांनी सोडलेली साथ, मतदारसंघातली कामं फक्त एकाच कॉन्ट्रॅक्टरला देत राहणं अशा प्रकारे निगेटिव्ह मुद्देही जलीलांच्या विरोधात गेलेत. त्यात मतदानाच्या दिवशी फसलेल्या बूथ मॅनेजमेंटचा फटकाही जलीलांना बसू शकतो. चंद्रकांत खैरेंबद्दल बोलायचं झाल्यास ठाकरेंसोबत एकनिष्ठ असल्याचा प्रचार, शिवसेना फुटीमुळे उद्धव ठाकरेंना मिळणारी सहानुभूती, मुस्लिम मतदारांचा ठाकरेंना मिळणारा पाठिंबा, सोबतच मुस्लिम मतदारांची भाजपवर असलेली नाराजी आणि खैरेंचं ग्रामीण भागातलं जुनं नेटवर्क यामुळे खैरे प्लसमध्ये असताना दिसत आहेत. मात्र पाच वर्ष खासदार नसताना मतदारसंघात झालेला कमी संपर्कही खैरेंच्या अंगलट येऊ शकतो.
राहिला प्रश्न संदीपान भुमरेंचा, तर औरंगाबादेच्या पाईपलाईनवरून भुमरेंनी केलेली घोषणा, पालकमंत्रींच्या काळात भुमरेंनी केलेली कामं आणि भागवत कराडांसह भाजपच्या कॅडरचा मिळणारा पाठिंबा, मतदारसंघातल्या सहा पैकी पाच आमदारांचा पाठिंबा यामुळे भुमरेंचं पारडं सध्या तरी जड आहे. ठाकरेंचा उमेदवार मैदानात असलेला दुसरा मतदारसंघ आहे जळगावचा. इथं निवडणुकीच्या तोंडावर शिवसेनेत आलेले करण पवार विरुद्ध भाजपच्या स्मिता वाघ अशी लढाई आहे. तसं पाहिलं तर स्मिता वाघ या दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या दावेदार होत्या, मात्र त्यांना डावलून उन्मेष पाटलांना भाजपने तिकीट दिलं. यंदाचं तिकीट डावलल्यामुळे पाटलांनी भाजपची साथ सोडली आणि ठाकरेंकडे आले. इथं उन्मेष पाटलांचा तगडा कार्यकर्ता वर्ग आहे, मात्र ठाकरेंच्या शिवसेनेनं तिकीट करण पवारांना दिले. करण पवार हे उद्योजक आहेत, पारोळ्याचे नगराध्यक्ष होते, मात्र त्यांच्या कामावरून अनेकदा टीकाही केली जाते. अनेक शिवसैनिक महायुतीच्या बाजूने असल्यामुळे ग्रामीण भागात करण पवारांचं बूथ मॅनेजमेंट फसल्याचं बोललं जाते. दुसरीकडे भाजपच्या सक्रिय कार्यकर्त्या, जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष असताना ग्रामपंचायतीपर्यंत तयार केलेलं नेटवर्क याचा फायदा स्मिता वाघांना होताना दिसतोय. सोबतच गिरीश महाजन, देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःहून लक्ष घालून जळगाव लोकसभेचं संपूर्ण बूथ मॅनेजमेंट स्वतःकडे घेतलं होतं. त्यातच जळगाव म्हटलं की ज्या सुरेश जैन यांचं नाव घेतलं जातं ते जैन आता भाजपमध्ये आहेत. त्यांचा ठाकरेंवर विशेष राग आहे, याचाच फटका करण पवारांना बसू शकतो. हे जरी पॉझिटिव्ह मुद्दे स्मिता वाघांसाठी असले तरी शेतकऱ्यांना दिलेली अनेक आश्वासने ही पूर्ण न झाल्यामुळे इथला शेतकरी वर्ग भाजपवर नाराज आहे. त्यातलाच एक मुद्दा म्हणजे कपाशीला मिळणारा भाव, याचाच फायदा करण पवारांना होताना दिसतोय. इथं स्थानिक पत्रकार म्हणतात की स्मिता वाघांना करण पवारांनी तगडी फाईट दिली, मात्र पारडं हे स्मिता वाघांचंच जड आहे. ठाकरेंचा उमेदवार मैदानात असलेला तिसरा मतदारसंघ आहे मावळचा. इथे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे श्रीरंग आप्पा बारणे विरुद्ध ठाकरेंच्या शिवसेनेचे संजोग वाघेरे पाटील अशी लढाई आहे. ही लढाई जरी मशाल विरुद्ध धनुष्यबाण अशी दिसत असली तरी काही कार्यकर्त्यांनी या लढाईला राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना अशी केली आहे. त्याचं कारण म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेनेने पार्थ अजित पवारांचा केलेला पराभव. दोन्ही उमेदवार एकमेकांचे सगेसोयरे असल्याने एकमेकांवरती टीका करणं दोघांनीही टाळले, त्यामुळे ही लढाई मीडियामध्ये म्हणावी तितकी गाजली नाही. श्रीरंग बारणे यांच्याबद्दल बोलायचं झाल्यास प्रचाराच्या अंतिम टप्प्यापर्यंत महायुतीमध्ये असलेली गटबाजी, सुनील शेळकेंनी अजित पवारांच्या समोर उघडपणे बोलून दाखवलेली नाराजी हे मुद्दे राजकीयदृष्ट्या बारणेंना बॅकफूटवरती घेऊन जाऊ शकतात. त्यात अजून एक निगेटिव्ह मुद्दा म्हणजे बारणेंची स्वतःची अशी निवडणूक यंत्रणा तयार नाही. भाजपच्या पोलिंग बूथच्या मदतीने बारणेंनी दोन वेळा विजय मिळवलाय, तर तिसरी ही वेळ भाजपच्या कार्यकर्त्यांच्या फळीवर बारणे अवलंबून आहेत. विरोधातल्या संजोग वाघेरे यांच्याबद्दल बोलायचं झाल्यास नवीन चेहरा म्हणून काही मतदार त्यांना पसंती देऊ शकतात. त्यातच वाघेरे जरी ठाकरेंच्या शिवसेनेत गेले असले तरी बारणेंनी दोन हजार एकोणीस मध्ये पार्थ पवारांचा केलेला पराभव अजूनही काही राष्ट्रवादीचे नेते आणि कार्यकर्ते विसरले नाहीत. त्याचा वचपा काढण्यासाठी अनेक राष्ट्रवादीचे कार्यकर्तेही संजोग वाघेरेंना मतदान करू शकतात. दुसरा एक प्लस पॉईंट म्हणजे पनवेल, कर्जत, उरण या पट्ट्यात शेकापची असलेली तगडी ताकद सध्या ठाकरेंच्या माध्यमातून संजोग वाघेरेंच्या पाठीशी उभी राहू शकते.
इथं शहरी भागात दोन्ही उमेदवारांना फिफ्टी फिफ्टी मतं मिळू शकतात, मात्र ग्रामीण भाग या दोघांचं भविष्य ठरवू शकतो. कारण सध्याच्या घडीला ग्रामीण भागात Srirang बारणेंचा संपर्क कमी झाल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. एका वाक्यात सांगायचं म्हणजे मावळमध्ये संजोग वाघेरेंचं पारडं जड आहे. व्हिडिओमधला शेवटचा मतदारसंघ म्हणजे शिर्डी लोकसभेचा. इथं ठाकरेंच्या शिवसेनेकडून भाऊसाहेब वाकचौरे विरुद्ध शिंदेच्या शिवसेनेकडून Sadashiv लोखंडे अशी लढाई आहे. उमेदवारी मिळाल्यापासून ते प्रचारांमध्ये लोखंडेंच्या विरोधात मतदारसंघात फिरले नाहीत, कामं झाली नाहीत असा प्रचार युतीच्याच उमेदवारांकडून सुरू होता. मात्र मतदारसंघातल्या भाजप नेत्यांसोबतच्या असलेल्या नाराजी दूर करून लोखंडेंनी प्रचाराला सुरुवात केली आहे. शिवसेना फुटीच्या चर्चांनाही सामोरे जाण्याची वेळ लोखंडेंवरती आली होती. दोन हजार नऊ मध्ये जसं रामदास आठवले नको म्हणून भाऊसाहेब वाकचौरे यांना मतदान करण्यात आलं होतं, तसाच प्रकार यंदा दिसून येतोय. लोखंडेंबद्दल स्थानिक नेत्यांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये असलेल्या नाराजींमुळे लोखंडे नको म्हणून वाकचौरेंना मतदान असा प्रकार इथं घडण्याची शक्यता आहे. जे भाजपचे नेते कार्यकर्ते नाराज होते त्या अकोले, कोपरगाव, रामपूर भागात जाऊन लोखंडेंसह देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदेंनी कार्यकर्त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केलाय. या मतदारसंघाची भिस्त ही राधाकृष्ण विखे पाटलांच्या खांद्यावर होती, मात्र ते अहमदनगरमध्येच अडकल्यामुळे शिर्डीमध्ये त्यांना म्हणावा तितका वेळ देता आला नाही. परिणामी विखेंच्या कार्यकर्त्यांनी जमेल तितकी मदत लोखंडेंना केली, मात्र ती मदत लोखंडेंसाठी पुरेशी नसल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. इथं या दोघांच्या व्यतिरिक्त खरा गेम पालटू शकतात त्या म्हणजे वंचितकडून मैदानात असलेल्या उत्कर्षा रुपवते. दोन हजार एकोणीस मध्ये वंचितच्या संजय सुखधन यांनी तब्बल त्रेसष्ट हजार दोनशे सत्याऐंशी मतं शिर्डीतून घेतली होती. आता उत्कर्षा रुपवते यांचीही संगमनेर आणि अकोले भागात मोठी ताकद आहे. उत्कर्षा यांचं त्याच भागात वर्चस्व आहे जिथून ठाकरेंच्या भाऊसाहेब वाकचौरेंना मोठ्या प्रमाणात मतं मिळण्याची शक्यता होती. राहिला प्रश्न ठाकरे गटाच्या भाऊसाहेब वाकचौरेंचा, तर इथं शिवसेना फुटीचा राग, लोखंडेंबद्दल भाजपच्या नेत्यांमध्ये असलेली नाराजी, त्यात लोखंडे नको म्हणून वाकचौरे असा निर्माण झालेला पर्याय आणि वाकचौरेंचा स्वतःचा असलेला मतदार हाच फायदा वाकचौरेंना होऊ शकतो. पण वाकचौरेंचा बालेकिल्ला समजला जाणाऱ्या अकोलेमधून वंचितने उमेदवारी दिल्यामुळे ही निवडणूक वाकचौरेंना जड जाण्याची शक्यता दाट आहे. याचाच फायदा लोखंडेंना होऊ शकतो. या चार मतदारसंघाबद्दल थोडक्यात आढावा घ्यायचा झाल्यास जळगावमध्ये भाजपच्या स्मिता वाघ, मावळमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे Sanjog Waghere, शिर्डीमध्ये शिंदेच्या शिवसेनेचे Sadashiv लोखंडे हे वरचढ आहेत. तर औरंगाबादच्या तिरंगी लढतीवर अंदाज व्यक्त करणं कठीण असल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. बाकी हा जरी अंदाज असला तरी जनतेने मतपेटीतून दिलेला खरा निकाल हा चार जूनला पाहायला मिळेल हे नक्की. तुमचा या चार मतदारसंघाबद्दल काय अंदाज आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.